मी माझ्या माहेरच्या यात्रेनिमित्ताने गावाला आलेली आहे. तर गावकऱ्यांनी बघा यात्रेच्या दिवशी म्हणजे यात्रेच्या दुसऱ्या दिवशी बैलगाडा शर्यत भरवली होती, तर त्यातली थोडीशी झलक मी तुम्हाला आज दाखवते. तर बघा किती छान मैदान भरलेलं होतं बैलगाडा शर्यतीने आणि इतके सुंदर नंदी आलेले होते सगळ्या प खूप छान पळत होते. इतकं छान वाटलं लाईव्ह बघायला, मला खूपच मजा आली. मला असं वाटायचं कधीतरी मैदानात जाऊन शर्यत बघावी. बकासूरमुळे आम्हाला, माझ्या मुलीला आणि मला खूप वेड लागलेलं आहे शर्यतीचं. तर म्हटलं चला आज आपल्या गावात आहे तर तिथे जाऊन मैदानात जाऊन थोडासा व्हिडिओ करून बघावा. आणि मुलीला पण मी व्हॉट्सॲप कॉल करून व्हिडिओ कॉल करून दाखवत होते शर्यत. तर म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण थोडासा यातला अंश दाखवावा. तर आई, मी आणि बाबा आम्ही तिघेजण गेलेलो होतो. दोन्ही वहिन्यासुद्धा आल्या होत्या माझ्या, पण त्या लगेच गेल्या, मग आम्ही थांबलेलो होतो. खूप छान वाटत होतं, गट असे उभे राहिलेले होते. पण नंदी खूप दमवतात बरं का, ते सुट्टी मेकर असतात त्यांना जागेवर उभेच राहायचे नाहीत लवकर, आणि मग सुट्टी व्हायला ना वेळ लागायचा. तर खूप छान मजा येत होती. मोरे सरकार पण छान सांगायचे आपल्याला, ते मस्त बोलायचे, तर एकदम मस्त वाटत होतं.
की बैल कशी करतात
थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी अध्यक्षांचं आगमन होतंय. पाटण तालुक्यात.
होतं आणि असं वाटत होतं की इथं आपल्याला बकासूर पण असायला हवा होता. पण तर मग अशा पद्धतीने खूप छान मला वाटलं. आणि पण ऊन मात्र खूप लागत होतं, त्यामुळं मी लवकरच गेले घरी. तर घरी घरी जाताना टेम्पोमध्ये ना एक नंदी, दोन नंदी होते, घरी चालले होते ते त्यांच्या, त्यामुळं ते पण मी जरासं घेतलं कॅच करून. आणि मग घरी आल्यानंतर मी दुसऱ्या दिवशीचा हे सांडग्याचा आहे दिवस, तर तो मग त्यामध्ये मी जॉईन केला आहे व्हिडिओ. सकाळी सकाळीच म्हणजे त्या दिवशी रात्री आम्ही शर्यतीच्या रात्री आम्ही मी मिक्सरवरच ते करून घेतलं. दहा वाजता डाळ बारीक करून घेतली मी मिक्सरवर आणि पीठ भिजवून ठेवलं, कारण आई म्हटली बाळा तू आहेस तर आपण सांडगे करूया का, तर म्हटलं करूया चला. मग सांडग्याचं पीठ पण रात्री भिजत घातलं होतं या गमेल्यामध्ये पाटीमध्ये. आणि मग सकाळी सकाळी मी काहीतरी आठ साडेआठला हे जे तोडायला बसले सुरुवातीला एकटीच. आणि मग माझी आत्या आणि आई तिने आपली घरातली कामं आवरली आणि मग मला जॉईन झाल्या त्या दोघी पण तोडू लागायला सांडगे, कारण हे एकट्याचं काम नाही. मग सुरुवातीला आई बसली, मग आत्या माझी थोडी तिची कामं आवरल्यावर जी काय असतात तिची ती आवरल्यावर मग ती पण जॉईन झाली आम्हाला. मग तिघींनी मिळून आम्ही भरपूर ताटं तयार केली ही सांडगे तोडून.
तर या पद्धतीने बघा बारीक बारीक सांडगा तोड तोडायला लागतो, तरच तो छान आणि मस्त वाळतोसुद्धा लवकर आणि भाजीमध्ये सुद्धा शिजून मोठा होत नाही. जर मोठा तोडला ना सांडग्याचा तुकडा तर तो भाजीमध्ये फुगतो जास्त भिजल्यावर, कारण उडदाच्या डाळीचे असतात हे, त्यामुळे ते मग बारीक बारीकच तोडावे लागतं. किचकट काम असतं हे, पण चवीला खूपच छान भाजी लागते. म्हणून मी म्हटलं चला आपल्याला इकडं कामाच्या व्यापातून होत नाही हे करणं, तर तिकडं दोन दिवस आरामाला गेले तर मग मी आराम कसला, मी हे सांडगे कर, मिरची कर, चटणी कर, हे सगळं करत बसले, पण माझी कामं आवरली. अशा पद्धतीने जवळजवळ तेरा ताटं ही तयार झाली. आणि जशी जशी ताटं भरतील तशी तशी आम्ही बाबांना, माझ्या मिस्टरांना ती ताटं टेरेसवर ठेवायला देत होतो. आणि या पद्धतीने तेरा ताटांमध्ये सांडगे झालेले आहेत, भरपूर झाले आणि छान झाले, मस्त वाटलं मला. आता कसं पावसाळ्यात थोडेसे भिजत टाकायचे आणि मस्त डाळ सांडगा करायचा किंवा सुक्का सांडगासुद्धा खूप छान भाजी लागते. त्यानंतर गेले, मिरच्या सुकवलेल्या होत्या, तो व्हिडिओ काढायचा मी मला लक्षातच आलं नाही त्या गडबडीत. मिरच्या सुकत घातलेल्या टेरेसवर, मीठ आणि ते सगळं, पण ते म्हटलं जाऊ दे आपण पुढचा व्हिडिओ शेअर करूया, म्हणून मी हा डंकातला व्हिडिओ केला. मिरच्या घेऊन मी गेलेले होते डंकामध्ये. आमच्या गावात डंक आहे असा, पहिला वेगळा होता, चाळायला स्वतःच लागायचं त्या लोकांना. अशा पद्धतीने मिरच्या टाकून आले डंकात, त्यांनी कुटायला घेतली पहिली उपवासाची, नंतर मग साधी आपली. तर मग घरी आले त्या देऊन, कारण लसूण सोलायचा राहिलेला होता, कारण मिसळायला चटणी मिसळायची असेल तर कांदा, खोबरं आणि लसूण लागतो. तर कांदा भरपूर असा चिरून आम्ही बाहेर चुलीवर शिजायला टाकला होता आणि आईने हे खोबरं सौदा भाजते वेळीस तळून ठेवलं होतं. मग असं तेवढ्यात या काकींचा निरोप आला, कांदा खोबरं घेऊन या, कारण त्यांची सगळी मिरची कुटून झालेली होती आणि शेवटचा घाणा चाळायचा चाललेला होता त्यांचा. मग मला परत येऊन ते कांदा खोबरं घेऊन जायचं होतं, पण मी थोडंसं शूट केलं, म्हटलं एवढं तरी शूट करून घ्यावं. घरी आले तर आमच्या आत्यानी कांदा भाजत भाजत चुलीमध्ये मस्त आरावर कणसं भाजून ठेवली होती, त्यातली दोन कणसं खाल्ली आणि मग मी परत कांदा खोबरं आणि लसूण घेऊन परत डंकावर गेले. तर बघा डंकामध्ये खोबरं टाकलेलं आहे पहिलं. या दोन जे भाऊभाऊ आहेत जीवाशिवा, त्यांचं मस्त आवाज ठोक ठोक चालू होता, खूप छान तो आवाज पण वाटत होता कानावर, पण तोंड मात्र फा खूपच माझं झोंबत होतं, त्यामुळे मी जास्त डंकाजवळ थांबले नव्हते. अशा पद्धतीने त्या सॉरी मी मगाशी काकी म्हटले, पण या वहिनी लागतात, त्या वहिनींनी खूप छान मला चटणी मिसळून दिली आणि चटणी बनवून दिली. आपल्या श-, शहरामध्ये मिक्सरवर काढून देतात बघा, मोठा मिक्सर असतो आणि त्यावर दळून देतात, त्याची चव खूप वेगळी असते. आणि ही जी डंकावरची चव आहे ती एक नंबर चव भाजीला येते, चटणीला या. तर रात्रीचे साडेदहा वाजले होते, ती चटणी मिसळत मिसळत खूपच वेळ झाला. मग त्या वहिनींना जेवायचं होतं, तर तिचे मिस्टर बसले मग ते मिसळण्यासाठी आणि तिला जेवणाला सुट्टी करून दिली. आणि मग या पद्धतीने त्या दादानीसुद्धा खूप छान मला चटणी मिसळून दिली. तेवढ्यात आमची आई पण थोड्या वेळाने सांगत होती, चांगली कुटून दे रे, बारीक कर चांगलं खोबरं, पुण्याला जायचे चटणी तुझी, हे सगळं सांगत होते. मग तो दादा पण सांगत होता, काय काळजी करू नका, एक नंबर मसाला लागणार आहे, असं सगळं बोलणं चाललं होतं. ते तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये थोडं दाखवतेच. आणि लसूण पण आला, थोडा लसूण घेतला, अगोदर खोबऱ्यात मिसळून घेतली त्यांनी, कारण चटणीचं प्रमाण खूप होतं, म्हणजे जवळजवळ सात किलो मिरच्यांची पावडर होती ती, तर एका वेळी त्या भांड्यात बसत नव्हती. मग त्यांनी खोबऱ्यामध्ये मिसळून घेतली अगोदर मसाला, नंतर लसणामध्ये मिसळून घेतला, नंतर कांद्यामध्ये मिसळून घेतला, अशा पद्धतशीर सगळी व्यवस्थित मिसळून घेतली. आणि थोडी थोडी करून त्यांनी सगळा पावडर मिसळून घेतली. खूप छान सुगंध सुटला होता मसाल्याचा. तर मी दरवर्षी अशीच चटणी तयार करते, इथे पुण्याला सुद्धा करते डंकावर घेऊन जाऊन, पण ह्यावेळी मी गावी केलेली आहे. छान झालेली आहे. एक टब भरून ठेवला बाजूला, दुसरा टब भरायचा चालला होता. आणि ही घरी मसाला केलेला मी तुम्हाला कुणाला हवा असेल तर नक्की मला व्हॉट्सॲपच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, मग तुम्हाला चटणीचा भाव पण समजेल आणि चटणीबद्दल पण माहिती मिळेल. तर ही मी उपवासासाठी फक्त मिरची आणि मीठ घालून कुटलेली चटणी आहे. आणि अख्ख्या दोन टपमध्ये घरी घेऊन आलो होतो. मग ती गाठी मोठ्या मोठ्या ढिकळ्या असतात ते बारीक करून मी मोठ्या एका घमेल्यात भरून ठेवलं. तोपर्यंत आमच्या आत्यानी सगळ्या ताटातले सांडगे एकत्र करून टपामध्ये आणून ठेवले होते. आणि फायनली आम्ही अकरा साडे अकरा वाजता जेवण केलं, रात्रीचं आराम केला आणि मग दुसऱ्या दिवशी आम्ही परतीचा प्रवास चालू करणार होतो. तेवढ्यात मला ही आमच्या आईच्या हातची किसणी आहे वेपर्सची, वेपर्स करायला वापरायची तेव्हा लाकडी किसणी आहे बघा, किती हिचं डिझाईन खूप छान आहे. या साईडनी बघा रेषांचे वेपर्स काढता येतात आणि इकडून प्लेन वेपर्स. पुढे बघा खोब खोबरं किसण्यासाठी आहे. खूप छान ही किसणी मला दिसली माझ्या लहानपणीची, त्यामुळे मी शूट केलं. आणि नंतर आम्ही काल सकाळी परतीचा प्रवास चालू केला होता. जवळजवळ आम्ही साडे अकरा बाराला घरातून निघालो, पण पुण्यापर्यंत पोचे पोचेत मला अंधार पडला आणि फायनली दहा वाजता मी घरी पोचले होते. तर चार ते पाच तास लागतात फक्त गावावरून यायला, पण काल खूपच गर्दी होती रविवार असल्यामुळे आणि गर्द्या गाड्यांना पण खूप गर्दी होती, त्यामुळे खूप उशीर झाला मला यायला. अशा पद्धतीने मी फायनली पुण्यात.
काय मम्मा काय करतेस?
फायनली मी घरी आलेले आहे पुण्याला. गावाला गेले होते दोन तीन दिवस. तर गावाला जाऊन बघा ही मी मसाला करून आणलाय. मिसळलेला मसाला मी वापरते नेहमी. कांदा, खोबरं, लसूण घालून मिसळून आणलेला असतो सौदा, असलाच वापरते. असा पावडर नाही मी वापरत.
याच्यामध्ये याच्यामध्ये काय काय असतं
सगळा सौदा आपला, गरम मसाला, धने, मीठ, मिरच्या, एकदम सुंदर भाजी, खूप छान भाजी होती, दुसरं काही टाकायची गरज लागत नाही.
आणि ही चटणी कशी लागते? ही एकच एकच नंबर लागते ही चटणी.
तर अशी मी ही साडेसात किलो मिरच्यांची चटणी करून आणलेली आहे.
म्हणजे ह्या चटणीचं खासियत काय, तर आपल्याला याच्यामध्ये वाटण टाकावं लागत नाही.
नाही, हो हो,
नुसती ही चटणी जर तुम्ही एक चमचा दोन चमचा टाकली तरी मस्त चिकन किंवा मटन किंवा म मच्छी किंवा काही आपली वाटाण्याची भाजी असो, मस्त रस भरली अशी छान होते.
छान मस्त चटणी होती. हा तर मग हा मग ही चटणी मी करून आणली आणि ही थोडी
आणि आम्ही अशी चटणी करतो, तुम्हाला कुणाला ऑर्डर करायची असेल तर करू शकता.
ऐक ना तो ब्लॉग
व्हिडिओ जाणार आहे ना मध्येच.
तर आणि अशी मिसळलेली पण आणलेली आहे. आणि ही थोडी फक्त मिरची पावडर आहे, एक किलो मिरची आणि एक किलो मीठ घालून उपवासासाठी मिरची पावडर करून आणली वेगळी.
हम्म.
आणि ही कांदा, खोबरं, लसूण घालून मिसळून आणलेले. तर यामधली मला आता ही जी मी बाजूला ठेवली ती याच्यात बसली नाही म्हणून यामध्ये ठेवले. तर तुम्ही म्हणाल अशी टपातून कशी आणली, तर नाही, पिशव्यांमधून आणली होती मी, पण ती कालच आणली ना कुठून, मग ती गरम गरम होती ना म्हणून रात्री आल्यानंतर मी हे पहिलं पसरून ठेवलेलं आहे ह्याच्यात थंड व्हायला, नाहीतर मग तशीच गरम राहिली ना टपून तर वास येतो, भुरा येतो तिखटाला, कारण आपण कांदा, खोबरं, लसूण घातलेलं असतं म्हणून. तर म्हणून मी हे रात्री उघडून ठेवलं होतं. आणि हे सांडगे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलेच, हे सांडगे पण करून आणले, खूप छान लागते भाजी याची. त्यानंतर मला आईने हा खरवस दिलेला आहे, हा सुकवून ठेवलेला असतो. आणि दुसरा ताजा म्हणजे केलेला तो पण दिलाय, हे निघतच नाही, हा खाण्याचा आत्ताचा, आणि हा कधीही आपण दूध घालून शिजवून खाऊ शकतो. हे आपल्या यात्रेचा प्रसाद आहे. ज्योतिबा देवाची आमची यात्रा असते, गुरुवारी होती, मी गुरुवारी गेले होते. ती माझ्या आत्याने मला शेंगा दिलेत थोड्या खायला. आणि असं मी आता गावावरून आलेले फायनली. आजपासून आपले व्हिडिओ अगदी रोजच्या रोज येतील. दोन तीन दिवस व्हिडिओ येत नव्हते कारण मी गावाला होते आणि हे सगळं करण्यात बिझी होते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला माझा, आवडला का, मजा वाटली का हा व्हिडिओ बघताना?
आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नवीन आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटी दाबा, कारण आपले व्हिडिओ असतात ब्लाऊज कटिंग आणि ब्लाऊज स्टिचिंगचे, पण मी दोन तीन दिवस गावाला गेल्यामुळं मी गावाकडचा हा व्हिडिओ शेअर केलेला आहे तुमच्यासोबत. तर कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.